शेतकऱ्याला मदत होती कशाला एखादी योजना बदनाम करता तुम्ही सुद्धा माध्यम ई पीक एक पाहणी घ्या ई पीक पाहणीचा संबंध इथं येतच नाही माध्यमांनी सुद्धा एवढी माहिती आता आपल्याकडे ठेवली पाहिजे की ज्या वेळेस एखाद सबंद जिल्हा अतिवृष्टीत येतो सर्व मंडळ हे पासष्ट एम पावसाच्या पुढे एका चोवीस तासात पडल्यानंतर ई पीक पाहणीचा संबंध कुठे येतो का नाही त्याच्यामुळं इथं आता सबंद जिल्हा अतिवृष्टीत आलेला आहे परभणी जिल्हा सबंद अतिवृष्टीत आलेला आहे नांदेडमध्ये अष्ट्याहत्तर मंडळापैकी अठ्ठेचाळीस मंडळ अतिवृष्टीत आलेले आहेत हिंगोली जिल्हा पूर्ण या ठिकाणी अतिवृष्टीत आलेला आहे त्यामुळे याचे ई पीक पाहणी पंचनामे नाही याच्यात थेट मदत या ठिकाणी सर्वांना होईल पंचनामे कुणाचे ज्याची पाईपलाईन गेली ज्याची मोटर गेली ज्याचं ड्रीप गेले ज्याची गाय गेली महेश गेले बैल गेलाय शेळ्या गेल्यात कोंबड्या गेल्यात अशाचे पंचनामे या ठिकाणी होतील बाकी पंचनामे होणार नाहीत सर्व मदत या ठिकाणी सरसकट केली जाणार आहे ज्या जमीन खरडून गेल्या त्याचा सुद्धा संबंधित मी तुम्हाला सांगितलं आहे